नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरजेत अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नूतन नर्सिंग कॉलेज उद्घाटन मंत्री चंद्रकांत पाटील व मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न. संशोधनामुळे देश श्रीमंत होतो, त्यासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाची गरज, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील. सर्व शिक्षण संस्थांमध्ये वेगवेगळ्या संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं गरजेचं आहे, असं मत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. सांगलीच्या मिरजेमध्ये अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या नूतन नर्सिंग कॉलेज उद्घाटन मंत्री चंद्रकांत पाटील व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आयोजित समारंभामध्ये बोलताना मंत्री चंद्रकांत पाटलांनी आज देशामध्ये वेगवेगळ्या संशोधन होणं आवश्यक आहे, त्यासाठी सर्व शिक्षण संस्थांमध्ये कोणतीही मर्यादा न ठेवता संशोधनासाठी प्रयोगशाळा उभारणं देशाच्या गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं.
कारण मागच्या सगळ्यांना दिसेल असं तुम्ही थोडस असं असं नाही मागे दिसत नाही कोणाला. आज बंधू भगिनी, विद्यार्थी, पत्रकार मित्र, व्यासपीठाकडे बघितल्यानंतर नक्कीच अतिशयोक्तीचं कुठलंही स्वरूप नाही. राजकारणी मंडळी आहेत, पत्रकार आहेत, सगळे आहेत, क्रीडापटू पण आलेले आहेत, परंतु आज नर्सिंग कॉलेज जे आपलं नव्यानं झालं त्याचं उद्घाटन होत आहे आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपले आधारस्तंभ, आपली प्रेरणा, अंबाबाई तालीम संस्थेच्या मागे कायम ठामपणे उभारणारे आणि वैयक्तिक संजय भोकरेच्या मागे ठामपणे कायम पाठिंबा देणारे एक राज्याचे नेते, कारण अल्पावधीत राज्याचे नेते थोडेच झाले महाराष्ट्रामध्ये, त्यातले आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ते अल्पावधीतच राज्याचे नेते बनले, असे आपल्या सगळ्यांचे लाडके, राज्य मंत्रिमंडळातलं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे चंद्रकांत दादा पाटील, आपलं पालकमंत्री. हा पालकमंत्री आता तुमचे बरेच वाद चालले आहेत, त्यामुळे मी काढत नाही, पण हे बदल होणार नाही मला माहिती आहे. अरे आता बदलाचं चालतं ना, राजूजींचे एबीपी माझा मगाशी बोललो.
यांच्याबद्दल सवालच नाही.
वास्तविक ते पुण्याला हवे होते हो, सगळ्यांची अपेक्षा पुण्यातल्या लोकांची पण तीच होती. असो, पण दादांचं मी मनापासून स्वागत करतो. ज्यांच्या हस्ते आज नर्सिंग कॉलेजचं उद्घाटन झालं इमारतीचं, ते अतिशय प्रेमळ एक असं व्यक्तिमत्व आहे की मी बऱ्याचदा यूट्यूबवर त्यांच्या माझ्याकडनं यूट्यूबवर क्लिप पडले आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी त्या बघितलेल्या पण आहेत की ते सध्या महाराष्ट्रात काही व्यक्तिमत्व गाजत होती निवडून येण्याच्या बाबतीत, अशातलं ते एक व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक उच्च वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ साहेब. मुश्रीफ साहेब, तुम्ही गाजला मात्र हे नक्की आहे बरं, सगळीकडे गाजत होता आणि सगळ्यांना कशी आतनं टांग लावायची, कोल्हापुरातली ती प्रसिद्ध टांग ती तुम्हाला चांगली जमते असा अर्थ झाला त्याच्यातून. तुमचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि
कोल्हापुरात अटीतटीची नाही झाली तर मजा येते.
असे मुश्रीफ साहेब आहेत ते आमचे, आणि एकदम दिलखुलास आहे हो, कधीही जावा कधी चिडलं नाही, क्रोध नाही, राग नाही काय. आणि दादांचं पण तसंच आहे, चिडत ही व्यक्तिमत्व चिडलेली मी कधी बघितलेलीच नाही. काय करतात मला कळत नाही हो. सकाळी परत 6 पासून रात्री 12, 1, 2 हे यांचं काम चाललेलंच आहे. म्हणजे अंबाबाई तालीम संस्थेत पहिला कसं आहे माहिती आहे का मुश्रीफ साहेब, आमची हे आध्यात्मिक टच आहे आमच्या या संस्थेला. आणि आता इद्रिस पण आहे तुमच्या शेजारी बसलाय, त्याला सगळंच माहिती आहे. पूर्वीपासून तुम्ही जर का बघितलं अंबाबाई तालीम संस्था ही योगा, म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेपासून यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी, अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, कर्म, भक्ती, ज्ञान, वैराग्य हे सगळं डोक्यात. आता म्हणजे इतकं ते असं झालेलं होतं. पण शेवटी मी या संस्थेचा अध्यक्ष झाल्यानंतर ठरवलं की नुसतं ते योगा आणि क्रीडा सोडून म्हणजे अध्यात्म आणि विज्ञानाची सांगड घातली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं आम्ही इथं उतरलो. ह्या ठिकाणी हे सगळं आणलं, ही सगळी झोपडपट्टी होती पूर्ण, हे कागदोपत्र त्याच्यात माझी पहिली 4 वर्ष गेली, बरेच गुन्हे दाखल करून घ्यावे लागले आणि त्याच्यातनं हे सगळं उभा करत करत आलो. आणि त्यावेळेपासनं मला साथ देणारं एक व्यक्तिमत्व पत्रकारितेतलं, आपलं म्हणून, कुटुंबातलं म्हणून, ते जे आज इथं प्रमुख पाहुणे ते म्हणजे राजीवजी खांडेकर साहेब. त्यांना साहेब वगैरे मी म्हणणं जरा ऑकवर्ड होईल त्यांना, तसं नाही आहे. राजीव हे पहिल्यापासून असं आहे की, आणि खरंच आहे, कुठल्याही क्षेत्रामध्ये कोणीही काम करू दे, समाजाचं देणं प्रत्येक जण लागतो.
समाजाकडनं घ्यायचंय, समाजाला द्यायचंय, पण त्याच्यासाठी आधी काहीतरी व्हायला पाहिजे ना तुम्ही. आणि ते पत्रकारितेत काम करत असताना सुद्धा सामाजिक स्तर काय असतो, समाजाचं काय देणं लागतो, वकील असेल, डॉक्टर असेल, पत्रकार असेल, राजकारणी असेल, या प्रत्येकाचं कर्तव्य आहे ना समाजाचं देणं. तुम्ही प्रत्येक जण लागताय, मी काहीतरी वेगळं आहे असं म्हणून चालत नाही. हे पथ्य त्यांनी पाळलं. आणि राजीवजी, तुमचंही मी मनापासून स्वागत करतो या ठिकाणी. दुसरे आमचे सुरेश भाऊ खाडे. खाडे म्हणजे काय, आता किती वेळा कार्यक्रम काय जाता येता संजय येणार आहे, म्हणजे भाऊचं प्रेम पहिल्यापासूनच आहे. जसं आपण सगळे करतात तसं भाऊ सुद्धा पालकमंत्री म्हणून त्यांनी आधी काम केलेलं, आपल्या कॉलेजवर पालकमंत्री म्हणून सुद्धा आले, आधी आमदार म्हणून पण, आमदार नसल्यावर सुद्धा ते येतात जातात आणि आपलेपणाने येतात. आणि आता विषय आला आमचे सुरेश भाऊच्या नंतर नवीन जे आमदार झाले, खरं वास्तविक आमदार झाले जनाब इलियास नायकवडी, एक मोठं व्यक्तिमत्व की जे माझे खऱ्या अर्थानं मी राजकारणात होतो सुरुवातीला 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून सुद्धा काम केलं, परंतु त्यावेळेला मला जे मार्गदर्शन लाभलं, मला जे खऱ्या अर्थानं त्या काळात घडवलं आणि ही शैक्षणिक संस्था ज्या वेळेला काढल्यानंतर पहिले इथं येऊन ज्यांनी व्याख्यान दिलं आणि हा हिरा आहे, म्हणजे जसं हिऱ्याचं उदाहरण देतात, गाढव हाक्या गाढव घेऊन निघाला होता, त्याला काचेचा खडा म्हणून त्यानं उचलला, काचेचा खडा, काचेचा खडा आहे म्हणून त्यानं गाढवाच्या गळ्यात घातला. गाढवाच्या गळ्यात तो खडा असा चांगला नाही, खरोखर पूर्ण हिरा पारखी येत होता. हिरा पारखी म्हटलं, अरे हा तू कोहिनूर सारखा हिरा एवढा मोठा गाढवाच्या गळ्यात. आणि त्यानं त्या गाढव हाक्याला विचारलं, अरे ते काय काचेचा खडा विकणारच काय? विकतो म्हणतोय, मला काय किती पाहिजे? मला ते 10 रुपये दे म्हणतोय. 10 रुपये दे म्हटलं, ते म्हणतोय चला म्हणतोय, ते नाही नाही 5 रुपये देणार म्हणतोय. 5 रुपये देणार म्हटलं ठीक आहे, 5 रुपये काय गाढव हाक्याला काय काचेचा खडा उदरनिर्वाह तर झाला एक दिवसाचा. पण तो हातात खडा घेतल्यानंतर तो सगळा विखुरला गेला, सगळा खळ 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 तुटून पडला. ते गाढ हाक्याच्या त्या गाढवाच्या गळ्यात डवला होता, तो चांगल्या रुमाला हातात घेतल्यानंतर सुद्धा तू निखळून पडतोस. हे काय चाललंय? हिऱ्याला विचारतोय तो हिरा पारखी, म्हणजे मी तुला कोमल हातात घेतला आणि तू निखळून पडतोस. हिऱ्याने एकच सांगितलं की ते गाढव हाक्या आहे, त्याला अक्कल.
शेवटी येतो, पण त्याच्या आधी एक शैक्षणिक अपेक्षा राज्याचा शिक्षण मंत्री म्हणून व्यक्त करतो की आता भारतामध्ये इनोव्हेशन, संशोधनाला पर्याय.
संपूर्ण जग श्रीमंत कसं झालं तर त्यांनी संशोधन खूप केलं, इनोव्हेशन मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याच्यातून शोध सिद्ध झाल्यानंतर त्याचं पेटंट घेतलं, ते खिशात ठेवलं आणि ह्याच्या आधारे तुम्हाला काय करायचं द्या रॉयल्टी. असं वर्षानुवर्ष केव्हा तरी लावलेल्या संशोधनाचं पेटंट घेऊन ते त्याची रॉयल्टी घेत अतिशय सुखाने जगतायत व्यक्ती, संस्था आणि राष्ट्र सुद्धा. आणि त्यामुळे त्याच्याशी कॉम्पीट करायचं असेल तर बाकी सगळ्या गोष्टी करू, पण खूप मोठ्या प्रमाणावर संशोधन होऊन, जसं कोविडच्या वेळेला झालं की कोविडच्या वेळेला व्हॅक्सिन आपण शोधलो, श्रेय अनेक शास्त्रज्ञांना जातं, ते श्रेय या देशाच्या पंतप्रधानांना जातं की त्यांनी सपोर्ट केला. 65 लाख करोड इतकी मोठी अमाऊंट ही त्याच्यामध्ये खर्च करावी लागणार होती, कारण संपूर्ण देशाच्या 142 कोटी लोकांना ते मोफत द्यायचं होतं, पैसे घ्यायचे नव्हते. 60 गरीब देशांना मोफत किंवा स्वस्त द्यायचं होतं. मोदीजींनी संपूर्ण रिसोर्सेस त्याच्या मागे लावले आणि त्याच्यातून आपण कोविडचं व्हॅक्सिन शोधलं आणि संपूर्ण जगाला एका अर्थाने चांगल्या अर्थाने आपण आपल्याला नमस्कार करायला लागलो. म्हणजे मला मोह होतोय मध्येच ते उदाहरण सांगायला की ज्या वेळेला भारती पवार नावाच्या आदिवासी उत्तम डॉक्टर, अतिशय हुशार, ह्या देशाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री झाले. मी तेव्हा राज्याचा अध्यक्ष होतो, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटायचं की मी अध्यक्ष आहे ना, ते नाव सुचवलं आणि झालं. मग ते स्वाभाविकपणे येणं, बुके देणं, आभार मानणं. भारतीताई आले आणि म्हणाले की दादा खूप बरं वाटतं, मंत्री झाल्यानंतर बरं वाटणार ना म्हणाले, आणि त्यामुळे बरं वाटतं. वेगवेगळ्या देशाचे राष्ट्रदूत येतात आणि अतिशय वाकून नमस्कार करून म्हणतात की मॅडम एक्सीड our quota, आमचा व्हॅक्सिनचा कोटा जरा वाढवा. त्याला म्हणून कॉलर टॉट बरं वाटलं की ज्या देशाला अमेरिकेतून लाल गहू मिलो आणून लोक जगवावी लागली, तो देश 60 देशांना कोविडचं व्हॅक्सिन देतोय आणि त्या त्या देशाचा प्रमुख माझ्या पुढे म्हणजे देशापुढे वाकून असं म्हणतोय की आमचा कोटा वाढवा. पण खूप बरं वाटतं. त्यामुळे त्या संशोधनाची ती ताकद आहे. परवा मी माशेलकरांकडे गेलो होतो, ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्सची युनिव्हर्सिटी आम्ही घोषित केली, तर खुश होऊन माशेलकरांचा फोन आला, रघुनाथ माशेलकरांचा. म्हणजे हे नाव जगातलं केवढं विद्वान नाव आहे की त्यांना परवा 51वी फेलोशिप मिळाली. आजपर्यंत जगातला फेलोशिपचा रेकॉर्ड 49 आहे, यांना 51वी मिळाली. त्यामुळे जगातले सगळ्यात जास्त फेलोशिप मिळणारं नाव रघुनाथ माशेलकर, अतिशय नम्र. त्यांनी मला बोलवलं, त्यामुळे दादा, AI तुला काय माहिती आहे का? तर मी समजून घेतोय. तर ते म्हणाले की ह्या AIचा दुष्परिणाम जो आहे की मॉर्फिंग वगैरे हे सोड म्हणे, त्याच्यावर काय ते करूया, तो उपयोग काय आहे? तर त्यांनी मला एक 5 इन्स्ट्रुमेंट दाखवली. एवढ्या सगळ्याची माहिती सांगत नाही, पण प्रामुख्याने स्त्रियांना 2 प्रकारचा कॅन्सर होतो, स्तनाचा किंवा गर्भाशयाचा. तर स्तनाचा कॅन्सर जास्त होतो आणि त्याची जी मेमोग्राफी नावाची टेस्ट निघाली आहे की जी केल्याशिवाय कळत नाही की कॅन्सरची सुरुवात झाली की, त्यात थोडं रेडिएशन आहे, त्यामुळे तिला त्रास होतो. यांनी AIच्या आधारे एक अंगठी तयार केली की ज्या त्या स्त्रीने स्वतःच हातात घालायची आणि स्वतःच्या स्तनावर फिरवायची की त्याच्यावर स्क्रीनवर येतं की इन्फेक्शन. हा केवढा शोध आहे. हा शोध जर तो शोध लावला, त्याचं पेटंटही मिळवलं. आता जगाला हे करायचं असेल तर भारताला, म्हणजे त्या तरुणाला, त्याच्या संस्थेला आणि आपल्या भारत देशाला वर्षानुवर्ष फुकटची पुढे काही संशोधन करायला रॉयल्टी द्यावी लागणार आहे. आणखीन एखादं उदाहरण सांगायचं झालं तर ॲनिमिक महिला जेव्हा असते तर रक्त काढणं अवघड असतं, ती बोंबलते, ते म्हणजे जाऊ दे, मला औषधं नको, मला रक्त काढू नका, ते निघतच नाही ना. मुळात शरीरात कमी रक्त असणं म्हणजे ॲनिमिक. केवळ त्या इन्स्ट्रुमेंटवर अंगठा ठेवायचा की स्क्रीनवर येतं की तिच्या शरीरातल्या रक्ताची काय स्थिती. तर मला असं वाटतं की आता सगळ्या शिक्षण संस्थांनी art, science, commerce, nursing, medical काही घ्या, एक स्पेस काहीही एज्युकेशनल क्वालिफिकेशन अपेक्षित नसणारी एक प्रयोगशाळा काढायला लागेल की तिथे काही नाही, म्हणजे त्याला वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही, त्याच्या डोक्यात काहीतरी चाललंय तर त्यांनी इथे यावं, त्याला सगळ्या प्रकारच्या गोष्टी उपलब्ध असतील, इन्स्ट्रुमेंट उपलब्ध असतील, <coughs> नेट उपलब्ध असेल, माशेलकरांसारख्याची कनेक्टिव्हिटी अवेलेबल असेल. आणि सारखं देशामध्ये काही ना काही संशोधन चाललेलं आहे असं होण्याची आवश्यकता असल्यामुळे संजयजींचा मेडिकल कॉलेज वगैरे जे करायचं आहे त्याला परवानगी उशीर देतील, ते उभं करण्यामध्ये अदृश्यपणे मदत आम्ही करू. परंतु हा एक विषय लगेच करता येईल का? खूप प्राध्यापक असतात तुमच्या, बुद्धिमान असतात, शिकवण्याशिवाय त्यांना बाकीच काहीच काम नाही. असं एक सेंटर पुण्यात मी आता करतोय, सरकार म्हणून करतोय, 5 एकराचं करतोय, ज्याच्यामध्ये लहान मुलांना बऱ्याच वेळेला असं वाटत होतं तर काहीतरी त्यांच्या डोक्यात चालू असतं आणि त्याला ते त्याच्यात काहीतरी प्रयोग करायचे असतात. तर असा एक विषय आपल्याला सजेस्ट करतो. आता शेवटी त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या आहेत, त्याच्यामध्ये त्यांना एक इमारत बांधायची आहे, मेडिकल कॉलेज
मेडिकल कॉलेज ते करूया, आपण सांस्कृतिक भवन करायचं.
तर त्यांना जे काही करायचं आहे त्याचा जागेचा जो मामला आहे तो माझे यादव जरा ते चेक करून घेतील, कारण 2011चा विषय बहुतेक आहे. त्यावेळेला जागा आपण ताब्यात दिली असेल, माझ्या माहिती पण त्यावेळेला एक 2 कोटीचं त्यातलं कॉम्पेन्सेशन तुम्हाला मिळालं आहे. तसं अगेन कॉम्पेन्सेशन देता येते का वगैरे बघू.